वाचा व उत्तरे लिहा. वडाचे झाड मोठे असते. वडाला पारंब्या फुटतात. त्या जमिनीत जाऊन रुजतात. पक्षी वडावर आनंदाने राहतात. पक्षी वडाची फळे खातात. प्रश्न, वडाचे झाड कसे असते? वडाचे झाड मोठे असते. प्रश्न, पारंब्या कशाला फुटतात? वडाला पारंब्या फुटतात. प्रश्न, जमिनीत जाऊन काय रुजते? त्या पारंब्या जमिनीत जाऊन रुजतात. प्रश्न, पक्षी काय खातात? पक्षी वडाची फळे खातात. प्रश्न, वडावर आनंदाने कोण राहतात? पक्षी वडावर आनंदाने राहतात. हा, धन्यवाद.